सातारा संस्थान म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि हैदराबाद गॅजेट म्हणजे मराठवाडा. इथला जर मराठा आरक्षणात गेला, राज्यालाच नाहीतर देशाला येडा येडा टाकायची ताकद या मराठ्यात हे म्हणून मिळू देत नव्हते. आपले आणि दुसरे दुसरे तर विरोधात गेले हो, आपल्याने फितूर नको व्हायला होतं. झाली असं नाही कधी चूक, पण जीव ह्यो धरणीला टेकला तरी माग हटलो नाही, हे त्यांनी फितुरांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. लढणारा मी आहे, लढणारा माझा समाज आहे. तुम्हाला ऐकून तुमच्या रक्ताशी गद्दारी करून जर मी मोठा झालो असतो, मग तुम्ही आम फितुरी करायला पाहिजे होती. तुमचं रक्त आमचं असून सुद्धा इतकं भेसळ रक्तासारखं तुम्ही कसं वागला हे मात्र मराठ्याला नाही कळालं. आमच्या सोबत तर नाहीच, पण मिळालंय त्याच्यात सुद्धा समाधान व्यक्त करू देत नाही. तुम्हाला आयुष्यात काही देता नाही आलं. एक सांगू का,
ऋषी थोडं सहकार्य दोन
पंचेचाळीस वर्षाची लढाई जे काहीच करता नाही आलं यांना, पांढरे कपडे घातले आणि मोठ्या गाड्यात हिंडले,
ते वरच्या झाडावर बसले त्यांना ते केबल हलत असलं तर सांगा ना खाली उतरायला.
फक्त टीव्हीवरती बोलले आणि पुस्तकं वाचले,
ते
याच्यातच यांनी यांचं मोठेपण आणि मर्दानगी गाजवली.
ते केबल तुटन सर, केबल बाकी काही नाही, वाल बंद पडून.
समाजाला यांना काय देता नाही आलं. मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी एका वर्षात अठ्ठावन्न लाख लोकांना आरक्षण दिलं, तीन कोटी मराठी आरक्षणात घातले. मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी पुढच्या वर्षात मराठवाड्याचा हैदराबाद गॅझेटियरचा जी आर घेतला आणि पश्चिम महाराष्ट्राचा सुद्धा गॅझेटियर घेतलं. दोन वर्षात सगळा मराठा आरक्षणात घातला.
आणि जे खरं सांगतो तुम्हाला, पटून घ्यायचा, पोरं आपल्याला मोठे करायचे, नाव ठेवणाऱ्याला लेकरं बाळा नाही मोठे करायचे, आपले आपले लेकरं बाळ आपल्याला मोठे करायचे. जे मिळालंय ना, जे मिळालंय ना, जे मिळालंय ना ते पण खूप मिळालंय. गावाचे गावं निघायला लागले, राहिलेले निघते. समाधानी राहत जा, उताळ वागायचं नको, उताळ वागायचं नको. कुणीतरी सांगायचं सगळंच पाहिजे आपल्याला, मग लोक सगळंही मिळून द्यायना आणि थोडं थोडं पण मिळून द्यायना. मी आणि माझा समाज आम्ही बरोबर आमच्या पद्धतीला जाऊन जाऊन डावं टाकून सगळ्यांच्या मुंडक्यावर पाय दिलेत. थोडं हुशारीने चला, खाताना विचार करा, गरम एका गार झालाय नको बरं, समाज डुबल असं वागायला नको. आपण दसरा मेळाव्याला जमतो, सभाला जमतो, आंतरवालीत जमतो, मुंबईत जमतो, मजा म्हणून नाही. सांगितलेला तुम्ही विचार सांगितलेला मी जपून ठेवायचा आणि मी सांगितलेला तुम्ही जपून ठेवायचा, तरच मोठे होत नाही तर काय अर्थ नाही.